हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सर्वांची लाडकी दीपाली. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की आज संडे आहे आणि संडेला आमचं पूर्ण रीलचं शूट असतं आहे, कारण माझ्या मित्र कंपनीमध्ये बऱ्याच जणांना संडेला सुट्टी असते आणि काय काय जण मग संडेचा वेगवेगळा प्लॅन करतात. तर आणि जे अवेलेबल असतात त्यांच्यासोबत आम्ही शूट करतो. तर आज मी शूटला गेलेले. आता भयानक दुपारचं ऊन पडलेल्यामुळं वास केलं मी दीड दीड एकच्या दरम्यान, एक दीडच्या दरम्यान. आणि आता मी तुमच्यासोबत ती धमाल मस्ती शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक करा, कमीत कमी बघा. आमचं आता ते तेवढं <laughs> आज काय झालं, आमच्याकडे एकच आयफोन आहे आणि जो आयफोन आहे त्याच्यामध्ये म्हणजे आज ज्याचा आयफोन होता तो आजच अवेलेबल होता, अदरवाईज तो जास्त शूटमध्ये नसतो. आणि एकच आयफोन असल्यामुळं आणि लॉंग व्हिडिओसाठी मी एकटीच इंटरेस्टेड असते. बाकी सगळे मेन म्हणजे <laughs> शॉर्ट्स व्हिडिओ करतात किंवा रील्स करतात, तेच खूप आहे त्यांच्यासाठी. त्यामुळं त्यांना लवकर लक्षात राहत नाही. ॲक्च्युली माझ्या पण लक्षात राहत नाही की कंटिन्यू लॉंग व्हिडिओचं शूट करायचं म्हणून. त्यामुळे जेवढं जेवढं नॅचरली घेता येईल तेवढं घेतलं मी. आणि एकच फोन असल्यामुळं काय होतं की नॅचरल टेक घेता येत नाहीत किंवा ते आता मुमेंट मिस होतात आमच्याकडून. त्यामुळे तुम्ही आज मी जास्त काही शेअर करणार नाही, पण इथून पुढे जेव्हा जेव्हा मी रील्स करेन तेव्हा तेव्हा त्याचे बिहाइंड the scene, म्हणजे <laughs> एक 30 सेकंदाची रील करताना त्याच्या मागं एवढं एवढं भयानक आम्ही हसत करतोय, त्यात माझं कॉमेडी कंटेंट आहे, त्यामुळं आम्ही असं भयानक हसत खेळत त्या रील करतोय. पण कष्ट भरपूर असते, कारण एक 30 सेकंदाची रील बनवायला किती वेळ लागतोय हे जे रोज रील्स करतात त्यांना नक्कीच कळत असेल. त्यामुळं मी छोटेसे मुमेंट तुमच्यासोबत शेअर केलं. बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय झालं, मी पहिल्यांदाच सेल्फीच्या कॅमेऱ्यात व्हिडिओ करते, त्यामुळं <laughs> माझं कन्फ्युजन झालं, इकडे बघू का इकडे बघू, इकडे का बघू का इकडे. त्यामुळे माझ्या डोळ्या असं फिरल्यासारखे दिसतील, पण मी तिरळी नाही आहे, मी सरळ आहे.
आता मला जो रोल जमत नाही आहे तो हे तिघ करून दाखवायला. कुलदीप जो आहे तो हा करते की, कुलदीप जो आहे तो माझा रोल करायला. हा ना. कळालं कळालं मला काय व्हायलंय. हा हा, म्हणजे म्हणजे माझी काय चूक नव्हती, मला जमत होतं, चोरांना नीट पकडायला येत नव्हतं. हा.
आत्ताचं जे तुम्ही व्हिडिओ बघितलं ज्याच्यामध्ये कुलदीप ॲक्टिंग करत होता, तो रोल म्हणजे ते कॅरेक्टर मी करत होते. काय नाही, मला फक्त चालत यायचं होतं आणि मागून एक जण बॅग ओढणार होता आणि पुढून एक जण बॅग ओढणार होता आणि मला फक्त बंदूक काढून असं मारायची होती. पण काय झालेलं, आज मी घातलेला ओढणीचा ड्रेस आणि ओढणीच्या ड्रेसमुळे आणि त्यात केस मी मोकळे सोडलाय, म्हणजे खाली सोडलेला, अर्धा क्लच लावलेला, आणि <laughs> त्यामुळे ते एकतर ओढणी तर अडक आणि मला ते फास्ट मुवमेंट करायला येत नव्हते. आणि तो माझ्याकडे लँडस्केपचा व्हिडिओ नाही आहे, तो रीलच्या काय म्हणतात उभा पोर्ट्रेट मे बी पोर्ट्रेट, हां पोर्ट्रेटच म्हणत असावं.
पोर्ट्रेटमध्ये शूट केलेला आहे. तो जर ह्याला सूट झाला तर मी टाकते किंवा शेजारी टाकते. होतच नव्हतं ते माझ्याकडून, त्यामुळं जवळजवळ 10 ते 12 टेक झालेले. फक्त एंट्री होती आणि असं जाऊन गोळी मारायची होती, जी तुम्ही रील बघितलीच असेल इंस्टाग्रामला सध्या ट्रेंडिंगला आणि व्हायरलला आहे, ती करायची होती आणि <laughs> ती मला जमत नव्हती म्हणून कुलदीप माझ्या ॲक्टिंग करायला गेलेला, हं असं कर माऊ, तसं कर माऊ म्हणत, आणि <laughs> जे त्याच्याकडून पण जमलं नाही. <laughs> ते करताना आम्ही इतकं हसत होतो म्हणून सांगू बास. म्हणजे एकतर ईश्वरला तरी वेळ व्हायचा यायला चालत बॅग पकडायला, ते बॅग पकडायला हँड काय म्हणते ते हँडेड बॅग पकडायला ईश्वरला तरी वेळ व्हायचा. आणि तोपर्यंत मग आप्यांना काय करायचं हा प्रश्न होता. मग मी सांगत होते त्यांना की बाबा दोघांनी झटापाई केली तर ते चोर हे असं कन्सिडर होते. तर नाही, आमचा ईश्वर नेहमीप्रमाणे माझं ऐकत नव्हता, स्वतःच खरं करत होता. त्यामुळे ते होत नव्हतं तो, आणि मला पण होत नव्हता, मला मी जेन्युअनली सांगते, कारण <laughs> ती असं
असं असं झाले म्हणून लगेच ते गाणं म्हणताना अण्णा
गेला ते पण करायचं.
असं करायचं.
गाडीचा पाक अंगावर पाडून घ्यायला पाहिजे, पेट्रोल बाहेर ना.
पेट्रोल बाहेर येते, पेट्रोल आहे. हे आता स्टार्ट करतो भाऊ उडी.
हा आत्ताचा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचं कारण हे की ऑन लोकेशनला म्हणजे सगळं घेता येत नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ शेअर करायचं म्हणते किंवा हा व्हिडिओ मध्ये मध्ये टाकायचं म्हणते. त्यामुळं प्लीज चॅनल म्हणजे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर आम्ही आता दुसऱ्या लोकेशनला आलेलो आहोत आणि आता दुसऱ्या रीलचं शूट आहे. तर आता हे तुम्ही बघा, कष्ट सुरू आहे. ए वर चढ अजून जमिनीपासून. आणि हे आमच्या पोराचं कष्ट.
मी काय म्हणलोय, जरा वरती हो आणि इथे छाती लावून दे, दोन्हीकडे पाय लावून.
आम्हाला रील करण्यासाठी कष्ट घ्यावं लागतात, फक्त तुम्हाला एक लाईक करायचं असतंय, त्यामुळे तुम्ही लाईक करा, सपोर्ट करा आणि <laughs> सबस्क्राईब करा चॅनलला.
धड आहे. तू छाती लावली. नाही तर असं झाड नाही ते पाय ठेवायला.
हे आहेत आमचे आजचे डिरेक्टर आणि हा पण छोटा आमचा कॅमेरामॅन आहे.
ऍक्टर, को ऍक्टर, कॅमेरामॅन.
आज आम्ही स्टँड विसरले, त्यामुळे मोहित आलाय आमच्यासोबत. आणि झाडावर चढायचं कष्ट, लहानपणी चढला नाहीस काय रे कधी?
मास्तर झाडावर चढ की झाडावर नुसतं तुला काय नाही.
वा वा वा, कष्ट सुरू आहे.
एवढ्या जवळ ह्याला धर की दोन्ही ह्याला धर. हा, तसं धर.
आता तुझं एक्सप्रेशन कॅच होणार बर का.
घे जरा. तू काय जरा नॉर्मल होतो, त्याला नॉर्मल होत ना लवकर. ते नव्ह. तू खाली हं? असं ह्याच्यावर असं झोपू. असं धर की, असं धर, कुठं तर धर आणि जरा घेण्यावर
खाली सोडा.
भगवान.
बापरे.
1 2 3 स्टार्ट.
हा.
मला काय रसबीस काय नको, मला इशारा कॉफी पाहिजे.
काय?
समजने वाले को इशारा कॉफी है.
ओके.
जमलं.
हा, आता घे.
आता आमचं शूट झालेलं आहे आणि ऊन भयानक पडलेलं आहे, त्यामुळं आता आम्ही बास केले. तुम्हाला हे व्हिडिओ इंस्टाग्रामला दिसणारच आहेत, सॉरी यूट्यूबला अपलोड झाल्यावर मग मी इंस्टाग्रामला रील टाकणार आहे. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचा रिव्ह्यू सांगा आप्या.
हा, इकडे तो.
आप्या.
आपल्याला सांग तरी असं काय करणार आहे.
कसं वाटलं तुला, काय वाटलं?
एकदम छान, मस्त वाटलं. एकदम भारी वाटलं.
हां.
एकदम चांगलं वाटलं.
मोहित आज नवीन ऍड झालेला. मोहित,
म्हण की
एक नंबर बसले.
कसं वाटलं? आणि सांगा की रे चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सांगा. हा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा की.
<laughs>
का. Bye bye.